Star news Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
विट्याचे गुळवणी भाजपमध्ये, आमदार गोपीचंद पडळकर यांच्या उपस्थितीत केला पक्षप्रवेश.
नववी, दहावी, 11वी, 12वी सायन्स, नीट, JEE, CET, NATA अशा सर्वच स्पर्धा परीक्षांसाठी नंबर 1चा पर्याय म्हणजे Shri Rajlakshmi Royal Academy of Science Vita, कारण इथे मिळतो
Number 1 result,
number 1 teaching quality,
number 1 infrastructure.
सर्व गुणवंत विद्यार्थ्यांना लाखो रुपयांची स्कॉलरशिप.
आमच्या सर्वांगीण विकास आणि पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटसाठी अनेक नाविन्यपूर्ण उपक्रम.
गरजू व अभ्यासू विद्यार्थ्यांसाठी दत्तक योजना.
आणि म्हणूनच इथे गुणवत्ता हे संस्कार.
आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच निश्चित करा त्याचा प्रवेश Shri Rajlakshmi Royal Academy of Science Vita येथे.
विटा येथील चिंतामणी नागरी पतसंस्थेचे चेअरमन मयुरेश आबासाहेब गुळवणी यांनी भारतीय जनता पार्टीत प्रवेश केला. आमदार गोपीचंद पडळकर यांच्या उपस्थितीत झरे येथे गुळवणी यांनी भाजप प्रवेश केला. यावेळी खानापूर तालुका भाजप पदाधिकारी उपस्थित होते. यापुढे आमदार पडळकर यांच्या नेतृत्वाखाली काम करणार असल्याचं मयुरेश गुळवणी यांनी सांगितलं. विट्याच्या गुळवणी कुटुंबाचे शहराच्या सहकार सामाजिक क्षेत्रात योगदान आहे. स्वर्गीय चिंतामणी गुळवणी यांचे मयुरेश नातू तर विटा बँकेचे चेअरमन विनोद गुळवणी यांचे पुतणे. नुकतीच त्यांची विट्यातील चिंतामणी नागरी सहकारी पतसंस्थेच्या चेअरमनपदी निवड झाली होती. चेअरमनपदी निवडीनंतर आमदार पडळकर यांनी मयुरेश यांचा सत्कार केला होता. त्याचवेळी गुळवणी यांच्या वेगळ्या राजकीय वाटचालीचे संकेत मिळालेले होते. शनिवारी झरे गेस्ट हाऊस इथं आमदार पडळकर यांच्या उपस्थितीत मयुरेश यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. यावेळी भाजपाचे माजी तालुका अध्यक्ष ॲडव्होकेट प्रमोद भारते, ओबीसी नेते संग्राम माने, सुशांत पवार, निलेश पाटील, उदय नलावडे, श्रीकांत पुजारी, संतोष माने आदी पदाधिकारी उपस्थित होते. मयुरेश गुळवणी म्हणाले, आमदार गोपीचंद पडळकर यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून भाजपमध्ये प्रवेश केला. भविष्यात आमदार पडळकर यांच्या नेतृत्वाखालीच आपली वाटचाल राहील. आमदार गोपीचंद पडळकर म्हणाले, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सबका साथ सबका विकास या धोरणावर व मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून लोक भाजपमध्ये प्रवेश करतायत. सर्वांनाच भारतीय जनता पार्टी हा पक्ष हवाहवासा वाटतोय. कार्यकर्त्यांना न्याय देणारा पक्ष म्हणून भाजपची ओळख आहे. भविष्यात मयुरेश गुळवणी आणि त्यांचे सहकारी यांच्या पाठीशी ठामपणे उभा राहणार आहे. परंतु विटा येथील मयुरेश गुळवणी यांनी केलेला हा भाजपमध्ये प्रवेश बाबर गटासाठी धक्का देणारा मानला जातोय. स्टार न्यूज मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.